श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर आज आपल्याला उद्या अमावास्या आहे, म्हणजे सर्व पितृ अमावास्या, त्याबद्दल आपल्याला काय करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त एकदा ऐका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र नऊ दिवस असते, गणपती दहा दिवस असतात, पण पितृपक्ष पंधरवडा पंधरा दिवस असतो. तरीही बऱ्याच जणांकडून तो दुर्लक्षित राहतो, कारण मृत्यूपश्चात असलेल्या अस्तित्वावर त्यांचा विश्वास नसतो. पृथ्वीच्या दक्षिणेला पितरलोक असतो व त्यांची देवता अर्यमा असते. आपल्या पितरांना चांगली गती मिळावी म्हणून पुत्राने श्राद्ध कर्म करायचे असते. पुत्र या शब्दाचा अर्थच पु नावाच्या नरकापासून तारतो तो पुत्र. देह सोडल्यानंतरचा जीवाचा प्रवास सुखकर व्हावा, त्याला नरकात जाऊ नये म्हणून सर्व पितृ अमावास्येला अपराह्नकाळी दुपारी बारा वाजता तज्ज्ञ ब्राह्मण जो श्राद्ध विधी करतात तो अत्यंत शास्त्रोक्त असतो. ह्या विधीकडे दुर्लक्ष करू नका. श्री गुरुचरित्रातील छत्तीसाव्या अध्यायात पितर कसे येतात व अन्नग्रहण कसे करतात हे सविस्तर दिले आहे. दशरथ राजांच्या श्राद्धविधींच्या वेळी त्यांनी ऋषींच्या माध्यमातून प्रसाद ग्रहण केल्याचा दाखला दिला आहे. एकनाथ महाराजांनी तर अडेलतट्ट ब्राह्मणाच्या नाकावर टिचून साक्षात पितरांनाच खाली आणले होते. मृत्यूनंतरचा जीवाचा प्रवास सोपा नसतो. वैतरणा नदीचे वर्णन ऐकून तर अंगावर शहारा येतो. ती नदी पार करण्यासाठी हा विधी पुत्राने श्रद्धापूर्वक केला पाहिजे. ज्ञानी ब्राह्मण हा विधी करतात, तो जर लक्षपूर्वक ऐकला तर याचे महत्त्व पटते. भाद्रपद कृष्ण एक पासून सुरू होणारा पितृपंधरवडा हा पितरांच्या सेवेसाठी फार महत्त्वाचा असतो. भाद्रपद अमावास्येपर्यंत पितर हे पितृलोकांतून अर्यमा देवताच्या आज्ञेने पृथ्वीतलावर येत असतात व त्यांच्या पुत्राने त्यांच्या मृत्युतिथीला त्याला आवाहन करून पिंडदान करायचे असते. जर नाही केले तर पितृदोष नव्हे तर त्यांची नाराजी घरामध्ये अडचणी आणते. म्हणून आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. जातक समस्या घेऊन येतो तेव्हा ज्योतिषाने ह्या दोन गोष्टी नीट होत आहेत ना याकडे आवर्जून लक्ष द्यायचे. सर्व पितृ अमावास्या तर सर्व पितरांचे श्राद्धविधी करण्यासाठी उत्तमच. एक वेळ मृत्युतिथीला नुसता शिदा किंवा चटावरचे श्राद्ध चालेल, पण सर्व पितृला यथासांग विधी गुरुजींच्या मार्फतच करायचे. आपल्या मनाने कोणाला तरी जेवायला बोलावणे, घराच्या गच्चीवर ताट वाढून ठेवणे, कोणत्या तरी संस्थेला देणगी देणे, त्याने पितरांना संतोष होत नाही. वैदिक मंत्राने आवाहन करून सन्मानाने त्यांना आमंत्रण करावे लागते, तरच ते पिंड ग्रहण करतील. ज्ञानी ब्रह्मवृंदच ते शास्त्रोक्त कर्म करू शकतात. पितृपंधरवड्याचा फार बाहू करू नये. मंत्रिमंडळाचा विस्तार पुढे ढकलणे, खरेदी लांबणीवर टाकणे, व्यवसायाचे करार न करणे, विवाहाची बोलणी सुद्धा न करणे, शुभ गोष्टीसाठी वर्ज्य समजणे ही अंधश्रद्धा होय.
सारासार विवेक करावा, नाहीतर अन्न पाणी श्वासही वर्ज्य करावा लागेल. अतिरेक टाळायचा. ज्यांनी आपल्यासाठी एवढ्या खस्ता काढल्या त्यांचे एक दिवस स्मरण करणे आपल्याला जड वाटू नये. मंडळी, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर इतर नातेवाईकांना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.